जय महाराष्ट्र मित्रांनो, मी प्राजक्ता तुमचं स्वागत करते Prajakta Chougule H R या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. जर तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये कुणालाही गव्हर्नमेंट जॉब हवा असेल किंवा बँकेमध्ये काम करायचं असेल तर सध्या दहा हजार दोनशे सत्याहत्तर इतक्या जागांसाठी बंपर भरती चालू झालेली आहे. काहीची खासियत अशी आहे की याचं लोकेशन हे महाराष्ट्रामध्ये असणार आहे आणि एवढ्या साऱ्या बँका इथे पार्टिसिपेट करतायत. आणि महत्त्वाचे म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला लोकल भाषा मराठी किंवा कोकणी ही यायला हवी. त्यामुळे जर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे असेल किंवा बँकेत काम करायचं असेल तर ही संधी दवडू नका, फटाफट अप्लाय करा. त्यामुळे यामध्ये तयारी कशी करायची, कोणती पुस्तके वापरायची, सिलेबस काय असणार आहे, एक्झाम कधी होणार आहे, याचा पॅटर्न काय असणार आहे, वयाची काय अट असणार आहे, सर्व काही माहिती अगदी सोप्या शब्दात मी तुम्हाला आज समजवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणताही पार्ट स्किप करू नका. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Prajakta Chougule H R या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया डिटेलमध्ये. स्क्रीनवर दिल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता Institute of Banking Personnel Selection यांच्याकडून हे नोटिफिकेशन आउट झालेले आहेत. तुम्ही ते बघू शकता, कॉमन रिक्रुटमेंट प्रोसेस इथे सुरू झालेली आहे. Customer Service Associates या पदासाठी वॅकन्सीज दोन हजार सव्वीस सत्तावीस याच्यासाठी हे नोटिफिकेशन आउट झालेलं आहे. याची ऑफिशियल वेबसाईट तुम्ही इथे बघू शकता, triple W dot I B P S dot in. या जॉबसाठी ज्या महत्त्वाच्या डेट्स आहेत त्या आपण बघूयात. इथे ऑनलाईन रजिस्ट्रेशन एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेलं आहे. याची लास्ट डेट आहे ही एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही असणार आहे. त्यानंतर याची प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग जे होणार आहे हे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. त्याप्रमाणे इथे पुढच्या डेट्स त्यांनी दिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ऑनलाईन एक्झामिनेशन प्रिलिमिनरी जे आहे हे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. त्यानंतर त्या ऑनलाईन एक्झामिनेशनचा प्रिलिमिनरीचा जो रिझल्ट आहे हा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पब्लिश होणार आहे. आणि ऑनलाईन एक्झामिनेशन मेन जी आहे ही नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. तुम्ही ते बघू शकता तुमच्या हातात हा जॉब कधी असणार आहे तर मार्च दोन हजार सव्वीस याची तारीख आहे. प्रोव्हिजनल अलॉटमेंट या डेटमध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे आपण महत्वाची डिटेल्स याच्यामध्ये बघून घेऊयात. पूर्ण ही जवळजवळ चौऱ्याहत्तर पानाची नोटिफिकेशन आहे. आपण अगदी सोप्या भाषेत ही समजून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता इथे कोणत्या कोणत्या बँक्स पार्टिसिपेट झालेल्या आहेत. बँक ऑफ बरोदा झालं, कॅनरा बँक झालं, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, युको बँक आहे, Bank of India, Bank of Maharashtra, Indian Bank, Punjab and Sind Bank, Punjab National Bank, Central Bank of India आणि युनियन बँक ऑफ इंडिया इतक्या बँकेनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. त्यामुळे ही एक चांगली संधी आहे. याच्यामध्ये सॅलरी डिटेल्स इथे कम्पेन्सेशन तुम्ही बघू शकता.
Sixty four thousand four eighty ही याची मंथली सॅलरी त्यांनी मेन्शन केली आहे. त्याचं डिटेल ब्रेकअप त्यांनी इथे दिलेलं आहे. अपार्ट फ्रॉम सॅलरी ते तुम्ही बघू शकता की अलाउन्सेस सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण बघूया. या जॉबसाठी इंडियन नॅशनॅलिटी असणं हे मॅन्डेटरी आहे. ते सोडून तुम्ही जर नेपाळचे रहिवासी असाल, भूतानचे असाल तरी सुद्धा तुम्ही इथे अप्लाय करू शकता. कंडिशनल अप्लाइंग सुद्धा इथे आहे टिबेटन रेफ्युजींसाठी किंवा जे मायग्रंट आहे त्यांच्यासाठी. तुम्ही इथे डिटेलमध्ये वाचून घेऊ शकता. Age criteria as on date एक ऑगस्टनुसार तुम्ही बघू शकता मिनिमम वीस वर्ष कॅन्डिडेटची एज असणं गरजेचं आहे. तर मॅक्झिमम अठ्ठावीस वर्षांपर्यंतचे कॅन्डिडेट्स इथे अप्लाय करू शकतात. याच्यामध्ये अपर एज लिमिटला रिलॅक्सेशन दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता स्केड्युल्ड कास्ट आणि स्केड्युल्ड ट्राईबसाठी पाच वर्षांपर्यंतचं एज रिलॅक्सेशन आहे, तर अदर बॅकवर्ड क्लासेससाठी तीन वर्षापर्यंतचं एज रिलॅक्सेशन आहे आणि पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीसाठी दहा वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. त्याचप्रमाणे विडोज, डिवोर्स्ड वुमन आणि लिगली सेपरेटेड वुमनसाठी सुद्धा इथे त्यांनी पस्तीस वर्षांपर्यंतचं एज रिलॅक्सेशन दिले. त्यामध्ये सुद्धा जनरल ई डब्ल्यू एससाठी पस्तीस वर्षांपर्यंत, अडतीस वर्ष ओबीसीसाठी आणि चाळीस वर्ष S C S T candidates woman कॅन्डिडेट्ससाठी दिले, ज्या विडोज किंवा डिवोर्स्ड आहेत त्यांच्यासाठी. एक्स सर्व्हिसमॅनसाठी इथे सुद्धा एज रिलॅक्सेशन दिले. त्या तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता त्यानुसार तुम्ही इथे बघू शकता आणि त्यामध्ये त्या त्यानुसार तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तुम्ही इथे बघू शकता एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये मिनिमम ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून कोणत्याही स्ट्रीममधून जर तुम्ही पास आउट आहात तर नक्कीच तुम्ही ते अप्लाय करू शकता. त्याचप्रमाणे मिनिमम कम्प्युटर लिटरसी असणं गरजेचं आहे, म्हणजे बेसिक कम्प्युटर नॉलेज, त्याच्यामध्ये ईमेल हँडलिंग असू दे, एम एस आउटलुक असू दे, एम एस ऑफिस असू दे, इंटरनेट हँडलिंग असू दे, बेसिक नॉलेज तुम्हाला असणं गरजेचं आहे. या जॉबसाठी अप्लाय करण्यासाठी प्रोसेसिंग फी काय आहे तुम्ही बघू शकता, one seventy five inclusive of G S T. हे S C S T P W B D candidates, E S M candidate, D E S M या कॅन्डिडेटसाठी ॲप्लिकेबल आहे. आणि या व्यतिरिक्त जे कॅन्डिडेट्स इथे अप्लाय करू इच्छितात आठशे पन्नास inclusive of G S T इतकी असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता प्रिलिमिनरी एक्झामिनेशनचं इथे स्ट्रक्चर काय असणार आहे, तर इंग्लिश, न्यूमरिकल, रिझनिंग या या टेस्ट असणार आहेत, ज्याचं मीडियम ऑफ एक्झामिनेशन इंग्लिश आहे. त्याच्यानुसार number of questions thirty thirty five आणि maximum marks thirty thirty five याप्रमाणे, ड्युरेशन ट्वेंटी मिनिट्स याप्रमाणे सिक्स्टी मिनिट्स हे टायमिंग असणार आहे आणि शंभर मार्काचा पेपर आहे. क्वेश्चन सुद्धा शंभर असणार आहे. मेन एक्झामिनेशनचं स्ट्रक्चर इथे तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये general financial awareness, general English, reasoning ability, quantitative aptitude याच्यावरती क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. टोटल एकशे पंचावन्न क्वेश्चन्स असणार आहेत, दोनशे मार्कांचा पेपर आहे, तर एकशे वीस मिनिटाचा हा ड्युरेशन इथे दिलेला आहे एक्झामचं. अकॉर्डिंग टू स्टेट इथे एक्झामिनेशनचं जे आहे मीडियम इथे ठरवलं जाणार आहे. म्हणजेच काय, सपोज जर तुम्ही महाराष्ट्रातून अप्लाय करताय तर या एक्झामचे पॅटर्न हे इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी. जर तुम्ही हिंदीमधून अप्लाय करू इच्छिता तरी सुद्धा तुम्ही इथे ही एक्झाम हिंदीमधून देऊ शकता किंवा मराठीमधून किंवा इंग्लिशमधून. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता ज्या राज्यातून तुम्ही इथे अप्लाय करताय त्या राज्याप्रमाणे इंग्लिश आणि तिथली लोकल लँग्वेजेस यामधून तुम्ही नक्कीच ही एक्झाम तुम्ही क्रॅक करू शकता. याच्यामध्ये लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट होणार आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे जी लोकल लँग्वेज आहे, मराठी असेल किंवा हिंदी असेल किंवा कन्नडा असेल, ज्या राज्यातून तुम्ही अप्लाय करताय त्याच्यामध्ये याची लोकल लँग्वेजची टेस्ट होणार आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही बघू शकता काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे अप्लाय करण्यासाठी लागणार आहेत. तर सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपीज कशा कशाच्या लागणार आहेत, तर valid system generated printout of the online application form registered for C R P C S A X V या जो फॉर्म तुम्ही भरणार आहे त्याची ॲप्लिकेशन फॉर्म प्रिंटआउट लागेल, तुमचं डेट ऑफ बर्थचं सर्टिफिकेट लागेल, तुमचं फोटो आयडेंटिटी प्रूफ लागणार आहे, तुमचं व्हॅलिड मार्कशीट लागणार आहे टेन्थ, ट्वेल्थ आणि ग्रॅज्युएशनच्या, आणि कास्ट सर्टिफिकेट जर ॲप्लिकेबल आहे तर ते इथे लागेल, आणि इन्कम असेट सर्टिफिकेट लागणार आहे, आणि जर तुम्ही डिसेबिलिटी कॅटेगरीमध्ये असाल तर ते सर्टिफिकेट इथे तुम्हाला लागणार आहे. या पद्धतीचे डॉक्युमेंट्स इथे तुम्हाला प्रोव्हाइड करावे लागणार आहेत. तसंच याच पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन जेव्हा तुम्ही Customer Service Associate या पदासाठी अप्लाय करताय तेव्हा तुम्हाला हे डॉक्युमेंट्स इथे द्यावे लागणार आहेत. तुमचा अपडेटेड फोटोग्राफ, लेटेस्ट फोटोग्राफ असेल किंवा तुमची सिग्नेचर असेल, left thumb impression, a hand written declaration एक द्यावं लागेल तुम्हाला, सर्टिफिकेट, मार्कशीट्स लागणार आहेत आणि फोटोग्राफ तुमचा अपडेटेड लागणार आहे. इथे तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये. स्क्रीनवर दिल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी वाईज कशा ओपनिंग निघालेल्या आहेत. बँक ऑफ बरोदामध्ये एस सी साठी सतरा, एस सी साठी बारा आणि ओबीसी साठी सदतीस, तसंच ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी चौदा आणि यू आर म्हणजेच open sixty six. So total एकशे सेहेचाळीस जागा या फक्त बँक ऑफ बरोदामध्ये निघालेल्या आहेत. आणि जर तुम्ही P W E D candidates असाल तर त्याच्यासुद्धा इथे त्यांनी कॅटेगरी वाईज किती ओपनिंग आहे ते सुद्धा इथे मेन्शन केलेलं आहे. बघू शकता किती बँक किती साऱ्या बँका इथे पार्टिसिपेट झालेल्या आहेत. बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये तीस, एस सीसाठी सत्तावीस, एस टी एक्क्याऐंशी, ओबीसी आणि तीस ई डब्ल्यू एस, त्याचप्रमाणे ओपनसाठी एकशे बत्तीस आणि टोटल तुम्ही ते बघू शकता तीनशे जागा निघालेल्या आहेत. त्याचप्रमाणे Canara bank, central bank of India या सगळ्या बँकेमध्ये भरती निघालेल्या आहेत. इंडियन बँकने आधी वॅकन्सीज इथे अजून अपडेट केलेल्या नाही आहेत. त्याचप्रमाणे युको बँकने सुद्धा इथे वॅकन्सीज अपडेट केलेल्या नाही आहेत. पण Indian overseas bank, Punjab national bank, Punjab Sind bank आणि युनियन बँक ऑफ इंडिया असं टोटल सगळ्या मिळून एक हजार एकशे सतरा इथे टोटल तुम्ही पाहू शकता. इतक्या साऱ्या बंपर इथे भरती निघालेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर इथे तुम्ही अप्लाय करा. एक्झामिनेशन सेंटरबद्दल आपण बघूयात. महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, अमरावती, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे किंवा नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सोलापूर, अकोला, धुळे, वर्धा आणि परभणी. म्हणजे सगळ्या महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या स्टेट्समध्ये किंवा सिटीजमध्ये हे एक्झाम सेंटर आहेत. त्यामुळे तुम्ही जवळपासच्या नजीक सेंटरवरून तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. महाराष्ट्रीयन कॅन्डिडेटसाठी मराठी लोकल लँग्वेज येणं गरजेचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, स्पेसिफाईड लोकल लँग्वेजेस येणं गरजेचं आहे त्या त्या राज्यानुसार.
बँकेमध्ये तुम्हाला जॉब करायचा असेल तर ही संधी दवडू नका, फटाफट अप्लाय करा. आणि अशाच प्रकारच्या लेटेस्ट जॉब अपडेटसाठी, गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, सरकारी योजनांबद्दल किंवा शिष्यवृत्ती अपडेट्सबद्दल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much.